नमस्कार, मी अनुज अपर्णा केने तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांची माहिती सांगणार आहे. ती आपण तीन भागांमध्ये विभाजित करून ऐकणार आहोत. त्यातील हा पहिला भाग. एकदा शाळेत शिकणारे दोन विद्यार्थी आपल्या वडिलांना भेटण्याकरिता स्वतःच्या गावी येण्यास निघाले. मसूर स्टेशनवर गाडी पोचताच दोघेही उतरले व पुढे जाण्याकरिता त्यांनी एक किरायाची बैलगाडी केली. थोडे दूर गेल्यावर गाडीवाल्याला कळले की आपल्या गाडीत बसलेले दोन्ही मुले महार आहेत. त्याने लगेच गाडी थांबवली व समोर येऊन गाडीचे जुवर उंच केले. त्याबरोबर ती दोघेही एकदम गाडीच्या खाली पडली. एवढ्यावरच गाडीवाल्याचा राग शांत झाला नाही. त्याने स्वतःचे समाधान होईपर्यंत त्यांना जोराजोराने खूप शिव्या दिल्या. दुपार होऊन गेली होती. त्या दोघाही भावांना खूप तहान लागली, पण कोणीही त्यांना प्यायला देखील थोडेसे पाणी दिले नाही. 2 तास ते तहानेने तसेच व्याकुळ व्याकुळ राहिले. जवळच्या तलावाजवळही त्यांना लोकांनी फिरकू दिले नाही. यापैकी लहान भावाचे नाव भीमराव आंबेडकर असे होते. एक दिवस या भीमरावाला अत्यंत जोराची तहान लागली, म्हणून जवळच्या विहिरीचे पाणी काढून तो प्याला. पाणी पिताना कोणीतरी त्याला पाहिले. थोड्याच वेळात तिथे लोकांची गर्दी जमली व त्याला त्यांनी निर्दयतेने खूप चोपून काढले. एक दिवस भीमरावाला केस कापायचे होते. चांगला न्हावी तर सोडून द्या, कामचलाऊ न्हावी देखील त्याला हात लावायला तयार होईना. केस कापणे दूरच राहिले. आणखी अशीच घटना एक दिवस घडली. भीमराव शाळेत जात होता. मुसळधार पाऊस पडत होता. ओले होऊ नये म्हणून एका घराच्या भिंतीजवळ आडोशाकरिता तो उभा राहिला. घर मालकिणीने त्याला पाहिले, मात्र रागाने कावरीबावरी होऊन तेवढ्या पावसात तिने त्याला असा जोराने धक्का दिला की त्यामुळे तो चिखलात पडला व त्याची पुस्तकेही पावसाने ओली झाली. अशा प्रकारच्या अपमानाचे असंख्य अनुभव त्याला आपल्या जीवनात सहन करावे लागले. परिणामतः कोंडलेल्या कटू भावनांमुळे त्याचे मन एखाद्या स्फोटापूर्वीच्या ज्वालामुखी पर्वताप्रमाणे भासू लागले. त्या बिचाऱ्या मुलाशी आपल्याच समाजातील लोकांनी असा दुष्ट व्यवहार का बरे करावा? त्याने काही गुन्हा केला होता काय? मुळीच नाही. तो महार होता एवढाच त्याचा अपराध. एका हीन मानले गेलेल्या जातीत जन्माला पावला म्हणून त्याला आपण स्पर्श देखील करू नये असे इतर जातीच्या लोकांना वाटे. महार जातीप्रमाणेच अशा कितीतरी जाती आपल्या देशात आहेत, ज्या अस्पृश्य मानल्या गेल्यामुळे हजारो वर्षांपासून त्यांच्याशी ही अन्यायाची वागणूक सतत चालू आहे. अन्याय थांबवण्याचे प्रयत्न.
आपल्या समाजात वैदिक काळी जातीव्यवस्था नव्हती व म्हणूनच अस्पृश्यता देखील नव्हती. या रोगाने आपल्या समाजात केव्हा प्रवेश केला हे नक्की सांगता येणार नाही. तर मग ह्या अन्यायाविरुद्ध कोणीच कधी ओरडले की नाही, तो दूर करण्याचा कोणीही प्रयत्न केला की नाही? केला नाही असे नाही. पुष्कळशा अस्पृश्यांना भगवान बुद्धाने धर्माची दीक्षा दिली. रामानुजार्य, बसवेश्वर, चक्रधर, रामाधर, कबीर, चैतन्य, एकनाथ, तुकाराम, राजा मोहन राय याशिवाय इतर महापुरुषांनी आपण सर्व एकाच परमेश्वराची लेकरे आहेत असा उपदेश केला. आपल्यात कोणीही नीच नाही, कोणीही उच्च नाही अशी शिकवण दिली. महात्मा फुल्यांनी व त्यांच्या पत्नीने आपले संपूर्ण जीवन अस्पृश्यतेच्या शिक्षणाकरिता अर्पण केले. पुष्कळ पूर्वी सन 1886मध्ये बडोदा महाराज सयाजीराव गायकवाड यांनी अस्पृश्यांकरिता एक शाळा उघडली. हिंदू समाजातील अनेक विचारी पुढारी अशा प्रकारे शेकडो वर्षांपासून अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी सतत प्रयत्न करीत आले आहेत. भारत स्वतंत्र होण्यापूर्वी व नंतर देखील कितीतरी महापुरुषांनी सत्यकीर्ती व आपापल्या विविध सिद्धांताकरिता स्वतःच्या जीवनाचे बलिदान केले. डॉक्टर भीमराव आंबेडकर देखील अशाच महापुरुषांपैकी एक होते. हिंदूमध्ये उच्च नीतीचे भावना फार खोलवर रुजलेली होती. या भावनेमुळे आंबेडकरांना पुष्कळ यातना व कष्ट सहन करावे लागले. ह्या भेदभावाच्या विरोधात ते एखाद्या खडकाप्रमाणे उभे राहिले आणि शेवटी स्वतंत्र भारताचे विधिमंत्री झाले. अस्पृश्यतेविरुद्ध कायदा करण्याचे व ती नष्ट करण्याकरिता आवश्यक वातावरण निर्माण करण्याचे श्रेय डॉक्टर आंबेडकरांना आहे. प्रारंभिक जीवन. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील अंबावाडे नावाचे एक गाव आहे. त्याच गावातील रामजी सकपाळ नामक या एका रहिवाशाचे ते चिरंजीव होते. आपल्याला आईवडिलांचे ते 14वे अपत्य. रामजी संत कबीराचे मोठे भक्त होते. भगवंताचे भक्त हीच मानवी जीवनात सर्वात श्रेष्ठ वस्तू आहे, असे संत कबीरांचे म्हणणं आहे. जातपात व धर्म यांच्यावर आधारलेल्या भेदभावांवर रामजीचा किंचितही विश्वास नव्हता. मनोभावे हरिभजन करणाऱ्या परमेश्वराला प्राप्त करू शकतात, अन्य अवडंबरांचा बिलकुल गरज नाही, अशी त्याची दृढ धारणा होती. आंबेडकरांचा जन्म इसवी सन पूर्व 1800 91 मध्ये दिनांक 14 एप्रिलला झाला. त्यांचे पूर्ण पूर्ण नाव होते भीमराव रामजी आंबेडकर. त्यांच्या जन्माविषयी एक कथा आहे. रामजी काका साधू होते. त्यांनी रामजीला आशीर्वाद दिला होता की तुझ्या काळात एका थोर मुलाचा जन्म होईल व त्याची कीर्ती सर्व जगभर पसरेल. यानंतर थोड्याच दिवसात भीमराव आंबेडकरांचा जन्म झाला. भीमराव केवळ 5 वर्षाचे असताना त्यांची आई स्वर्गवासी झाली. अस्पृश्यतेचे शल्य. भीमराव शाळेत शिकत असतानाच अस्पृश्यतेचे शल्य त्यांना सतत बोचत होते. आपल्याला वर्गात ते इतर विद्यार्थ्यांच्या बरोबर बसू शकत नाही. इतरांप्रमाणे आपल्याला हाताने पाणी घेऊन पिऊ शकत नव्हते. जेव्हा दुसरा वरून पाणी टाकील तेव्हाच त्यांना पाणी मिळेल, परंतु त्याकरिता एका हाताने त्यांना आपलं तोंड झाकून घ्यावे लागे. त्या लहान वयात कुमार आंबेडकरांच्या हे लक्षात येईना की आपल्याशी लोक असे का वागतात. या व अशा अनेक अपमानांमुळे होणाऱ्या दुःखाने त्यांच्या कोमल मनावर खूप खोलवर परिणाम केला. त्यामुळे अस्पृश्यता व हिंदू धर्मावर एक महान कलंक आहे हे लहान वयातही समजायला त्याला उशीर लागला नाही. हा कलंक साफ पुसून टाकण्याकरिता ते कटिबद्ध झाले. लढाऊ वीरवृत्ती त्यांच्या रक्तातच होती. उत्कृष्ट लढाऊ सैनिक म्हणून महाराजांचे पूर्वीपासूनच ख्याती होती. बाबासाहेबांचे वडील सकपाल हे देखील तत्कालीन सैन्यात भरती झाले होते. लहानपणापासूनच भीमराव दृढनिश्चयी होते.